सध्या चायनामध्ये HMPV जो विषाणू आहे त्याचा वुहान या सिटीमध्ये आउटब्रेक झालेला आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आपल्या इंडियामध्ये कर्नाटकमध्ये एक पेशंट सापडलेला आहे. याच धर्तीवरती भारत सरकारने आपल्या जनतेला कुठल्याही प्रकारचा काही त्रास होऊ नये यासाठी आपली जी आरोग्याची यंत्रणा देशभरामध्ये आहे किंवा Maharashtra स्टेटमध्ये आहे त्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की या संदर्भामध्ये जनजागृती करून काय उपाययोजना कराव्यात, त्यानंतर नागरिकांनी काय दक्षता घ्याव्यात, काय घ्याव्यात आणि काय करू नये आणि या संदर्भात या विषाणूचे लागण झाल्यानंतरची काय लक्षणं असतील, त्याच्यावरती उपचार कसा करावा या संदर्भामध्ये मार्गदर्शन आणि सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आमची आरोग्य यंत्रणा कार्यरत झालेली आहे आणि आम्ही अशा पेशंटचं ताबडतोब उपचारासाठी सर्व आमच्या ज्या संस्था आहेत त्यामध्ये जे डॉक्टर स्टाफ आहे यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे या रोगावरती नियंत्रण ताबडतोब होईल.
तर याचे लक्षणं काय आणि उपाययोजना काय आणि आपण लोकांना काय आवाहन करणार?
याच्यामध्ये प्रामुख्याने ताप येते, खोकला येतो, सर्दी होते किंवा श्वास घ्यायला त्रास होतो, अशा प्रकारची लक्षणं असतात. आणि असे लक्षणं थोडे आढळून आले तर ताबडतोब जनतेला असं आमचं आव्हान राहील की त्यांनी ताबडतोब आमच्या आरोग्य संस्थामध्ये डॉक्टरांना येऊन दाखवावं, त्यांच्याच सल्ल्याने उपचार घ्यावा, त्यांच्याच सर्व सर्व तपासण्या कराव्यात, जेणेकरून कोणत्याही नागरिकाला या संदर्भामध्ये त्रास होणार नाही.
सर, हा किती घातक आहे का सर व्हायरस?
आपण जर कोविडच्या प्रमाणामध्ये बघितलं तर हा काही एवढा घातक वाटत नाही आहे आणि याच्या संदर्भामध्ये फॅटॅलिटी पण कमी आहे.